फॉर एक्झाम्पल बघा, जसं की अळवावरचे पाणी. आता अळवावरचं पाणी टिकत नसेल, क्षणासाठी असेल, तर त्याच्यासाठी मग ते अळवावरचं पाणी आहे, मग त्याला आपण काय म्हणतो? क्षणभंगुर असं म्हणतो. म्हणजे जी अशी गोष्ट आहे जी क्षणासाठी घडलेली आहे ती गोष्ट कशी असते? अळवावरच्या पाण्यासारखी असते, क्षणासाठी असते. म्हणजेच काय, ती काय आहे? क्ष-, क्षणभंगूर बाब आहे. ओके, नेक्स्ट आहे अखंड साधना करणे. आता अखंड साधना करणे म्हणजे काय? सतत शेवटपर्यंत काय करायचं आहे? साधना करायची आहे. काय साधना करायची म्हणजे काय? परिश्रम करायचे आहेत, कठोर परिश्रम करायचे आहेत. ओके, कठोर परिश्रम करणे म्हणजेच काय? अखंड साधना करणे. ओके, नेक्स्ट आहे ताट वाढून ठेवणे. आता ताट वाढून ठेवलंय म्हणजे ही गोष्ट काय अगोदर झालेली आहे, अगोदरच करून ठेवलेली आहे ती गोष्ट. ओके, ताट वाढून ठेवणे म्हणजेच काय? ती गोष्ट अगोदरच करून ठेवलेली आहे. मग ही गोष्ट ठेवलेली आहे तर ती कशात येते? भविष्यात येते. म्हणजेच काय, भविष्यात एखादी गोष्ट घडेल किंवा घडली, घडली जाणार आहे असं जिथे झुरणी लागणे. झुरणी लागणे म्हणजे काय? एक प्रकारे दुःखाने क्षीण होणे. आता आपण जर दुःखा दुःखी या भावनेमध्ये असू तर आपण हळूहळू अशी संकुचित होतो, कमजोर होतो, भावनेनंच नाही तर शरीराने सुद्धा होतो, मेंटली, फिजिकली, इमोशनली, सगळं सगळ्या गोष्टींना. ओके, म्हणजेच काय, एक प्रकारची झुरणी लागलेली आहे. जनांतून माती उठणे. जनांतून माती उठणे म्हणजेच जन म्हणजे काय? समाज, लोक. मग काय तर माती उठणे. जनातून माती उठणे म्हणजे काय? मरण पावणे. म्हणजे असा व्यक्ती समाजात नाही राहिला आहे तर असा समाजात राहिला नाही आहे तर तो काय झालेला आहे? उठणे म्हणजे काय? मरण पावणे. ओके, जनातून मरण सॉरी जनातून माती उठणे म्हणजेच काय? मरण पावणे. आता तो समाजामध्ये नाही आहे. ओके, नजर पावणे. नजर पावणे म्हणजे काय? तर मते जुळून येणे. बघा, आपण ह्या गोष्टी सहसा नाटकामध्ये बघतो की नजरला नजर मिळाली तर ते नजरला नजर मिळाली म्हणजे काय? एकमेकांची मते मिळाली आहेत असं तिथे असतं. मग काय, नजर पावणे म्हणजे काय? मते जुळून येणे, एकमेकांची मते जुळून येणे. नेक्स्ट आहे दात धरणे. आता एक आपण दात धरणे म्हणजे काय? दातावर दात एक प्रकारे दाबणे. मग जेव्हा अशी सिच्युएशन येते की दातावर दात दाबण्याची परिस्थिती येते त्यावेळेस मुवमेंट काय असतो? आपण कोणाची कोणाबद्दल तरी दुष्टभाव ठेवत असतो, वैर भावना ठेवत असतो. म्हणजेच काय? वैर बाळगणे, कोणाशी तरी मनातच शत्रुता बाळगत असतो आपण त्यावेळेस. म्हणजेच काय? दात धरणे. दात धरणे ही फिजिकल मुवमेंट तेव्हाच होऊ शकते जेव्हा मनामध्ये काहीतरी आपण ती मनामध्ये ती भावना तशी ठेवत असतो. आणि दात धरण्याची फिजिकल मुवमेंट हे अर्थ दर्शविते की आपण कोणाबद्दल तरी वैर भावना ठेवलेली आहे, शत्रुता ठेवलेली आहे. ओके, I hope तुम्हाला समजले.